सर्व प्रकारच्या बॅटरी, सोलर व इन्व्हर्टरसाठी अवश्य भेट द्या नेवरी नाक्यावरील गणेश बॅटरी व डायमंड बॅटरीला. बजाज फायनान्स उपलब्ध. प्रोप्रायटर शंकर नाना मोहिते. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर. नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. Khanapur आटपाडी मतदारसंघातील राजकीय, उद्योग, सहकार व आध्यात्मिक क्षेत्रातील दमदार नेतृत्व म्हणून मनमंदिर उद्योग समूहाचे संस्थापक मान्य अशोक भाऊ गायकवाड यांनी सर्वच राजकीय पक्ष व कार्यकर्त्यांच्यावर अक्षरशः गारूड केले आहे. काल एकतीस मे रोजी त्यांचा वाढदिवस मोठ्या दिमाखात साजरा झाला. सर्वसामान्य गरीब कार्यकर्त्यांपासून ते सर्वच राजकीय पक्षाचे नेते, कार्यकर्ते त्यांना यशवंतनगर येथील निवासस्थानी भेटण्यासाठी येत होते आणि ते पाहून राजकीय क्षेत्रात मात्र एकच चर्चा होत आहे की अशोक भाऊ नेमके कुठल्या पक्षात आहेत, यावेळी ते कुणाला पाठिंबा देणार याची. आमदार सुहास बाबर यांना विधानसभेला पाठिंबा दिला असला तरी मी बाबर गटात आहे असे कधीच म्हटले नाही. तर माजी आमदार सदाभाऊ पाटील यांच्याबरोबरची मैत्री कायम ठेवली असली तरी ते पाटील गटात आहेत असेही कधी त्यांच्याकडून ऐकले नाही. तर वाढदिवसानिमित्त त्यांच्या निवासस्थानी मात्र दोन्ही पार्टीचे झाडून सारे कार्यकर्ते आणि नेते आल्याने मात्र अशोक भाऊ गायकवाड हे निवडणुकीत न उभा राहताही जिंकले अशा चर्चा होत आहेत. निरागस, हसतमुख व सर्वांना आपलेसे वाटणाऱ्या या नेतृत्वाने सहकार क्षेत्रात मनमंदिर बँक व मनमंदिर पतसंस्थेच्या माध्यमातून तर मनमंदिर दूध संघाच्या माध्यमातून सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मनात गारूड केले आहे. त्यांच्या आध्यात्मिक क्षेत्रातील उड्यामुळे त्यांना राजकीय क्षेत्रातला संत असेही म्हटले जाते. त्यांच्याकडे वाढदिवसानिमित्त आलेल्या हजारो कार्यकर्त्यांमुळे मात्र कुणालाच ठामपणे अशोक भाऊ आमचेच असे सांगता येत नव्हते. बँक, पतसंस्था, दूध संघ आदींच्या माध्यमातून अनेक हातांना काम तर दिलेच, पण अनेक शेतकरी, सर्वसामान्य नागरिक यांच्यापर्यंत सहजरित्या पोचता आले. माजी खासदार संजय काका पाटील, आमदार विश्वजित कदम, खासदार विशाल पाटील, माजी मंत्री जयंत पाटील, आमदार सुहास बाबर, माजी आमदार सदाभाऊ पाटील अशा अनेक दिग्गज राजकीय नेत्यांनी माननीय अशोक भाऊंना शुभेच्छा दिल्या. एकूणच राजकीय क्षेत्रातील या ताकदवर नेत्याने सर्वांबरोबरच अतिशय जिव्हाळ्याचे संबंध ठेवल्याने मात्र आगामी निवडणुकीसाठी हा दिग्गज नेता आपल्याकडेच आहे हे ठामपणे कुणालाच सांगता येत नाही. आणि त्यांची दिवसेंदिवस वाढणारी राजकीय ताकद नेमके काय सांगते आहे हे आगामी निवडणुकीतच समजणार आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
नववी, दहावी, अकरावी, बारावी, science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे श्री राजलक्ष्मी Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number one result, number one teaching quality, three D animated video lectures, live organ biology workshop, number one infrastructure, A C, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshop for personality development, Olympiad exam, foundation course, लाखो रुपयांची स्कॉलरशिप आणि दत्तक योजनाही. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.